दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
सर्व गणेश भक्तांना गणपती उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. भाद्रपद महिन्यामध्ये गणपती उत्सव साजरा केला जातो. त्याचमध्ये तीन दिवस हा गौराईंचा असतो. पहिल्या दिवशी गौराई स्थापन केली जाते. त्या दिवशी गौराईचं आगमन वाजत गाजत मिरवणूक मिरवणूक काढून आपण तुळशीपासून ते ज्या ठिकाणी आपण त्यांना बसवणार आहोत त्या ठिकाणी त्यांना त्या बसवलं जातं. दुसऱ्या दिवशी पाची पक्वान्नाचं जेवण असतं. सर्व सुवासिनी त्या दिवशी हळदी कुंकाच्या कार्यक्रमाला येत असतात. ज्यांच्या घरी गौराई आहे त्यांच्या घरी हळदी कुंकाचा कार्यक्रम हा संध्याकाळच्या वेळेला असतो. त्यानंतर तिसरा दिवस हा विसर्जनाचा असतो. त्या दिवशी गौराईला विसर्जन केले जातं आणि सर्व गौराईंच्या भक्तांना व गणेश भक्तांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते.
राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.